नमस्कार, Satark Police Times न्यूजमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणूक 2024चा निकाल आज जाहीर होतोय आणि मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राचा आपण विचार केला तर कोण पिछाडीवर आहे, कोण आघाडीवर आहे याचा आढावा आपण घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये 48 जागांसाठी ही लोकसभा निवडणूक झाली आणि यामध्ये महायुतीला 18 जागा आघाडीवर असल्याची माहिती मिळते. तसंच आपण जर मविआ म्हणजेच महाविकास आघाडीचा विचार केला तर जवळपास 29 जागांवर महाविकास आघाडी आघाडीवर असल्याचं पाहायला मिळते. एकूणच आपण जर विचार केला तर यामध्ये 48 जागांपैकी भाजप 11, शिवसेना शिंदे गट 6, अजित पवार राष्ट्रवादी 1, ठाकरे गटाला 9, तसंच शरद पवार गटाचा जर विचार केला तर वाढलेल्या जागा आपल्याला पाहायला मिळतात. इथे 10 जागांवर आघाडीवर आहे. काँग्रेस सुद्धा 10 जागांवर आघाडीवर आणि इतर 1 जागेवर आघाडीवर असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळते. संपूर्ण 48 जागांचा हा निकाल आता सुरू झालेली आहे मतमोजणी आणि कोण पिछाडीवर आहे, कोण आघाडीवर आहे याचा आपण आढावा घेतोय. संपूर्ण भारतामध्ये 543 जागांसाठी ही निवडणूक घेण्यात आली होती आणि आपण महाराष्ट्राचा विचार केला तर 48 जागांवर कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आपण पाहतोय. यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर नारायण राणे, भारती पवार आणि कपिल पाटील हे भाजपचे दिग्गज नेते पिछाडीवर असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातील 3 केंद्रीय मंत्री इथे पिछाडीवर असल्याचं एक मोठं चित्र पाहायला मिळतंय. यामध्ये नारायण राणे, भारती पवार आणि कपिल पाटील हे दिग्गज नेते पिछाडीवर आहेत. रावसाहेब दानवे, गोयल आणि गडकरी मात्र भाजपचे हे जे नेते आहेत ते पुढे असल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजेच आपण पाहायला गेलं तर केंद्रीय मंत्री जे आहेत ते इथे तिघ जण पिछाडीवर असल्याचं सध्या चित्र आहे. 48 जागांसाठी हे निकाल आज जाहीर होत आहेत. आपण जर आपण पूर्ण भारताचा विचार केला आपण तर 543 जागांसाठी ही निवडणूक लढवली गेली. यामध्ये NDA 273, India 246 आणि इतर 23 जागांवर आघाडीवर आहेत. यामध्ये गुजरातमध्ये सुद्धा भाजपला चांगली स्थिती आहे किंवा भाजप चांगल्या आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तसंच आपण राजस्थानचा विचार केला तर तिथे सुद्धा 28 जागांसाठी ही निवडणूक लढवली गेली. यामध्ये भाजप 13 जागांवर आघाडीवर असल्याचं चित्र आहे. केरळमध्ये भाजपला 2 तर काँग्रेस इथे आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आंध्र प्रदेशमध्ये TDP ही 15 जागांवर आघाडीवर आहे तर भाजपला 3 जागांवर आघाडी मारता येते असं हे चित्र पाहायला मिळतंय. एकूणच आपण 543 जागांसाठी ही लोकसभा निवडणूक लढवली गेली. यामध्ये NDA 280 आत्ताची जर स्थिती पाहायला गेलं तर आणि इंडिया 239 तर इतर 24 जागांवर आघाडीवर आहे. आपण पुन्हा महाराष्ट्राकडे वळूया. महाराष्ट्रामध्ये आपण म्हटलं जसं तर 48 जागांसाठी ही निवडणूक लढवली गेली आहे आणि महायुती 17 जागा तसंच मविआ 29 जागांवर आघाडीवर आहे.
महाराष्ट्रामध्ये अतिशय दिग्गज नेते जे आहेत ते काही ठिकाणी लढले आणि त्याच्यासाठी ही प्रतिष्ठेची निवडणूक आहे आणि त्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी अतिशय धक्कादायक बातम्या समोर येत आहेत. त्यामध्ये काही दिग्गज नेते इथे पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय, तर काही नेत्यांनी इथे सरशी मारलेली पाहायला मिळते. अमरावती आपण पाहायला गेलं तर नवनीत राणा ह्या आघाडीवर आहेत हे चित्र पाहायला मिळतंय. अमरावतीमध्ये नवनीत राणा जवळपास 1500 मतांनी आघाडीवर आहे असं समजतंय. तसंच सिंधुदुर्ग, रत्नागिरी नारायण राणे 1700 मतांनी पिछाडीवर असल्याची माहिती मिळते. मावळमध्ये श्रीरंग बारणे हे उमेदवार आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. ठाण्यामध्ये महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के तब्बल 35 हजारांनी आघाडीवर असल्याची माहिती मिळते. इथे शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे हे जे आधीचे खासदार होते हे जवळपास 35,000 मतांनी पिछाडीवर असल्याचं त्यामुळे पाहायला मिळतंय. सांगलीमध्ये मविआचे विशाल पाटील हे आघाडीवर आहेत. सुप्रिया सुळेंची सुद्धा आघाडीवर होत्या त्या सुद्धा थोड्याशा आता कमी मतांनी पाठीमागे आहेत, मात्र त्या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. बारामती येथे सुप्रिया सुळेंची आघाडी घटलेली पाहायला मिळते. संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे हे जवळपास 6,000 पुढे आहेत. बीडमध्ये पाचव्या फेरी अखेर 8,000 पंकजा मुंडे या पिछाडीवर असल्याची माहिती मिळते. अतिशय धक्कादायक ही माहिती आहे, कारण पंकजा मुंडे ह्या अगदी तगड्या उमेदवार भाजपच्या मानल्या जातात आणि त्या अगदी मोठ्या मतांनी सध्या पिछाडीवर आहेत. पश्चिम बंगालचा आपण विचार करूया. पश्चिम बंगालमध्ये 42 जवळपास जागांसाठी ही निवडणूक लढली गेली. यामध्ये भाजप आघाडीवर असल्याचं पाहायला मिळते. साधारण 29 जागांवर आघाडीवर आहे भाजप. उत्तर प्रदेशमध्ये 37 जागांवर भाजप आघाडीवर आहे, 34 जागांवर समाजवादी पार्टी आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. पुन्हा आपण महाराष्ट्राकडे येऊया. बारामतीमधनं एक अतिशय वेगळी बातमी येते की जर सुप्रिया सुळे इथे विजयी झाल्या तर 24 तास इथे जल्लोषाचं वातावरण असणार असं सांगितलं जात आहे. अनिल देसाई दक्षिण मध्य मुंबई हे जवळपास 6,000 मतांनी आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. अनिल देसाई. चंद्रपूर मविआच्या धानोरकर या 32,000 पुढे असल्याचं समजतंय. यामध्ये दक्षिण मध्य मुंबई आपण म्हटलं तसं की 6,000 मतांनी अनिल देसाई हे पुढे आहेत. दक्षिण मुंबईमधनं अरविंद सावंत हे जवळपास 9,000 मतांनी आघाडीवर आहेत. उत्तर मध्य मुंबई जिथून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे भाजपतर्फे उभे राहिले होते आणि ते मताधिक्यांनी, खूप मोठ्या मताधिक्यांनी आघाडीवर असल्याची माहिती मिळते. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्या विरुद्ध त्यांनी ही निवडणूक लढवली होती, त्यामुळे उज्ज्वल निकम हे तिथे पुढे आहेत. चौथ्या फेरी अखेर धाराशिव इथून ओमराजे निंबाळकर हे आघाडीवर असल्याचं समजतंय. जवळपास 53,000 ते पुढे असल्याची माहिती मिळते. धाराशिव चौथ्या फेरी अखेरची ही माहिती मिळालेली आहे. छत्तीसगडमधनं भाजपला 9 जागा मिळाल्याची माहिती मिळते. तसंच काँग्रेस जवळपास 5 जागांवर आघाडीवर असल्याची माहिती मिळते.